तयार आणि आपल्याला हे जेव पण म्हणले नाहीत. आणि मग लक्षात आलं, मग एक माणूस भेटला वाटेत, तो म्हणला, "अरे बाबाजी, कल हम मिले थे. हां, माझ्या घरी चला प्लीज." मग घरी गेलो, मग त्यांनी जेवायला वाढलं. मग त्याच्या इथं बसल्या बसल्या मी समोर बघितलं तर धनुष्यबाण विकत बसला होता तो माणूस. मग मला आठवलं, अरे म्हटलं डही, म्हटलं डही गाव आहे का? हो. मग मी त्याच्याकडे गेलो, तर तो नाही नाही म्हटलं ते कारण हे बाण फक्त आदिवासी लोकांना देतात, ते आपल्या बाकीच्यांना देत नाहीत ते. तर तो आधी मला काही विचारच ना. मग मी डायरेक्ट त्याच्या बापाचं नाव आणि गावाचं नाव सांगितलं. मग तो एकदम असा बघायला लागला. मग तो म्हणला, तुम्ही आमच्या घरी येऊन गेला तेच आहे का? म्हटलं हो बरोबर. त्यांनी धनुष्य काढला, हा तुमचा धनुष्य. तो म्हणला मी काढून ठेवला होता. म्हणला मी दरवेळी वाट बघायचो, दर आठवड्याच्या बाजाराला वाट बघायचा की हा आत्ता येईल मग येईल. मी गती थोडी कमी ठेवली होती, 20-22 सरासरी किलोमीटर चालायचो मी, कारण सगळं बघायला आपलं काय पुन्हा पुन्हा तिकडे जाणं होणार नाही, म्हणून जेवढं बघता येईल तेवढं मी बघायचो. म्हणजे एक अलीकडं असा ट्रेंड आलाय, पुणे मुंबई किंवा शहरातले जे परिक्रमावासी आहेत ते काय करतात की निघाले की सुटले, तर तसं करू नये शक्यतो तुम्ही.